अजित पवारांनी अमित शहांकडे विनवण्या केल्या असतील. पार्थ पवार प्रकरणावर अंजली दमानिया यांनी आरोप केलाय. असं असल्यास शहा आणि ईडी विरोधात याचिका दाखल करावी लागेल. अंजली दमानिया यांचा खळबळजनक दावा.
पार्थ पवारांचं मुंढवा प्रकरण हे अतिशय गंभीर आहे आणि त्याची चौकशी आता पुढच्या आठवड्यापर्यंत सुरू होणार आहे आणि मी खरगे कमिटी पुढे सुद्धा मंगळवारपर्यंत डिपोज करणार आहे. याच्यातल्या ज्या सगळ्या फॅक्ट्स आहेत ते मी त्या कमिटी पुढे मांडणार आहे. मला काल असं कळलं की अजित पवार दिल्लीला जाऊन त्यांनी अमित शाह शहांकडे त्यांची विनवणी वगैरे करण्याचे प्रयत्न केले असतील, पण यावेळेस मात्र जर हे प्रकरण दाबलं गेलं, जसं त्यांचं मागचं जरंडेश्वर असो, शिखर बँकेचा घोटाळा असो किंवा सिंचन घोटाळा असो, हे जर आता पुन्हा दाबण्याचा प्रयत्न केला ना तर मला ईडीच्या विरोधातच आपल्याला आता पिटिशन, ईडी आणि अमित शहा यांच्या विरोधातच पिटिशन दाखल करावं लागेल.